प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 13 जूनच्या भागामध्ये माधवी घरी येते. घरी आल्यावर ती पाहते तर काय, इकडे आता सावनी मस्तपैकी तोंडाला मास्क आणि डोळ्यावरती काकडीचे काप ठेवून बसलेली असते. आता मात्र माधवीचं डोकंच फिरतं. म्हणजे मी न पुरूसाठी शेवटची एक काकडी ठेवली होती, त्याला काकडीची कोशिंबीर लागते म्हणून, तर त्यातले सुद्धा 2 काप हिने मस्तपैकी आपल्या डोळ्याला लावलेत. इतका उर्मटपणा हिच्या अंगामध्ये, म्हणजे हिला विचारायला पण लागत नाही की घेऊ का नाही, नाही हिचा माज ना मी आत्ता असा उतरवणार आहे ना, असं म्हणत माधवी खूप मोठी युक्तीच करते. माधवी किचनमध्ये येते आणि धूप ज्याच्यामध्ये जाळला जात ते भांड जेव्हा धुपारती करण्यासाठी घेतलं जातं त्याच्यामध्ये धूप तर टाकतेच, पण फक्त धूप नाही तर त्याच्यामध्ये छानपैकी लाल कडकडीत मिरच्या टाकते. लाल मिरचीची धुरी होते आणि मग स्वतःच्या तोंडाला छानपैकी ओढणी बांधून आता मात्र सावनी जिकडे बसले तिकडे ती मिरचीची धुरी आणून देते आणि मिरचीची धुरी सावनीच्या दिशेने धूर जाईल अशी ठेवते. आता मात्र सावनी लगेच गडबडते, उठते आणि लपून छपून माधवी हा सगळा प्रकार पाहत असते. आता कशी अद्दल घडली, दुसऱ्यांच्या घरामध्ये स्वतःचं घर समजून राहायचंय का? मग मात्र आता डोळ्याचे काकडीचे काप काढून तोंडावरचा मास्क काढून चिडलेली सावनी म्हणते, मुद्दाम करता ना हे तुम्ही? तिला बोलता पण येत नसतं. यावरती माधवी म्हणते, मुद्दाम? मी का मुद्दाम करेन हे सगळं? असं म्हटल्यावर ती मग मात्र सावनी म्हणते, नाही नाही तुम्ही मुद्दामच केलं हे सगळं, मला न मिरचीची धुरी दिलीत. असं म्हटल्यावर ती माधवी तिकडून निघून जाते. तोपर्यंत मुक्ता येते आणि काय झालं सावनी, असं का बोलताय तुम्ही? यावरती सावनी म्हणते, थांब तू थांब, तुम्हीच हे सगळं केलं ना, तुझ्या आईने आणि तुम्ही मुद्दाम हे केलं ना, माझी स्किन खराब व्हावी ह्यासाठी हे सगळं करताय ना तुम्ही, असं म्हणत सावनीला धड बोलता पण येत नसतं, पण आता ती बोलण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, सावनी आधी पाणी प्या, लांब श्वास घ्या, नक्की काय झालंय ते तरी मला सांगा, असं म्हणत मुक्ता सावनीला शांत करत असते. सावनी म्हणते, तुझ्या आईने केलं हे सगळं. यावरती मुक्ता म्हणते, आईने काय केलं? सावनीला धड काही बोलता येत नसतं. मग मात्र आता मुक्ता आपल्या आईलाच विचारायला लागते. ती आईला विचारायला लागते, आई ग इकडे ये ना, काय झालंय? असं म्हणत ती आपल्या आईला बोलवते. सावनी म्हणते, तुझी आई काय सांगणार, मीच सांगते की काय केलं ते. इतक्यात तिकडे आता लगेचच माधवी येते आणि काही नाही मस्तपैकी साजूक तुपातली खिचडी करती आहे, छानपैकी अगदी चांगली असते ना पोटासाठी. यावरती मग मात्र चिडलेली सावनी म्हणते, बास करा तुमची ही नाटकं. यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट, माझ्या आईशी या भाषेमध्ये अजिबात बोलायचं नाही बरं का, माझ्या आईशी या भाषेमध्ये बोललेलं मला बिलकुल चालणार नाही, असं म्हणत मुक्ता म्हणते, आई काय झालं? यावरती माधवी म्हणते, काही नाही ग, म्हणजे मी न या सगळ्यामध्ये धुरी करत होते, आपण करतो ना धुपाची धुरी, तशी धुपाची धुरी केली आणि मला काय माहिती यांना मिरचीची ॲलर्जी होती ते. मुक्ताला कळतं की आईने बरोबर काम केलेलं आहे, हिला मिरचीची धुरी दिलेली आहे. मुक्ता म्हणते, काय आई, धुपाच्या आरतीमध्ये तू मिरची टाकलीस? यावरती माधवी म्हणते, मग तू विसरलीस का? टाकतो ना आपण, अगं आपण टाकतो नाही का? मला मी कुठेतरी वाचलं होतं की धुपाच्या आरतीमध्ये ज्या वेळेला आपण मिरची टाकतो ना तेव्हा घरातली निगेटिव्हिटी सगळी निघून जाते. इतकंच नाही तर घरामध्ये एक मच्छर राहत नाही आणि म्हणूनच मी हे सगळं केलं. अगं तुला माहित नाही का आधी आपण करायचो? मुक्ता आठवते कधी करायचो, पण तिला कळतं की आईने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे, सावनीला अचूक धडा शिकवलाय. आता मात्र सावनी म्हणते, ह्यांनी हे मुद्दाम केलं. मुक्ता म्हणते, आई तू नको बरं, कसलाही आता धूर करू नकोस, तिला जरा शांत बसू दे. माधवी म्हणते, असं कसं, आता मला जेवण बनवायचं आहे. असं म्हणत माधवी बरोबर आता अचूक निशाणा साधत तिने आता सावनीला धडा शिकवलेला असतो. मुक्ता म्हणते, एक काम करा, तुम्ही खूप सारं पाणी प्या आणि या सगळ्या धुरापासून लांब राहा बरं. असं म्हणत मुक्ता आता सावनीला एका बाजूला बसायला सांगते. सावनी म्हणते, बास कर तुझी नाटकं, तुझी आई हे सगळं करणार आणि मग तू फुंकर मारण्याची ऍक्टिंग करणार का? मला काही कळत नाही का तुमच्या सगळ्यांची नाटकं? असं म्हणत चिडलेली सावनी आता मुक्ताला तोंडाला येईल ते बरळत असते. मुक्ता मात्र सावनीला या सगळ्यामध्ये ती जे काही बघून आलेली आहे हर्षवर्धनकडून हे मात्र काही सांगत नाही, कारण सावनी ऐकण्याच्या मूडमध्ये नसते. मग मुक्ता हे सगळं सांगण्यासाठी आता मात्र इकडे सागरकडे येते, जेणेकरून सागरला सगळं सत्य सांगता येईल. म्हणून आता सागरला सगळं सत्य सांगण्यासाठी मुक्ता येते. त्यावेळेला सागर, सई आणि इकडे आदित्य तिघजण छानपैकी आता बॉल खेळत असतात. तिघांचं बॉल खेळणं चालू असतं. मुक्ता येते आणि म्हणते, मी छानपैकी गाजर हलवा करणार आहे. गाजर हलवा कुणाला आवडतो बरं? लगेच सई येऊन मुक्ताला मिठी मारते, मुक्ताई मला आवडतो, मला आवडतो. यावरती सागर म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे आदित्यच्या आवडीचा गाजरचा हलवा करणार आणि माझ्या आवडीचं तुम्ही काहीच नाही करणार का? असं म्हणत मुद्दाम आता इकडे सागर आदित्यला खुलवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आदित्यची कळी काही खुलता खुलत नसते. मुक्ता म्हटल्यावरती त्याचं तोंड इतकं फुगून बसतं आणि आता तो मुक्तासोबत नीट न बोलता तिकडून सईला घेऊन बाहेर निघून जातो. मग मात्र आदित्य गेल्यावरती सागर म्हणतो, सॉरी ह मुक्ता, म्हणजे आदित्य जे वागतोय ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो. तुम्ही त्याच्याशी तितकं चांगलं वागण्याचा प्रयत्न करताय, तो तुमच्याशी तितकंच रूढ वागतोय, मला खूप वाईट वाटतंय. यावरती मुक्ता म्हणते, ते जाऊ दे, मला काही आधीचा राग वगैरे आलेला नाहीये, मला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. सागर म्हणतो, आता काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, मी ज्या वेळेला आदित्यचे बुक्स आणण्यासाठी सावनीच्या म्हणजेच हर्षच्या घरी गेले होते ना, तेव्हा मी जे बघितलं, जे ऐकलं ते खूप भयंकर होतं. सागर म्हणतो, काय ऐकलं तुम्ही, काय घडलं नक्की? यावरती मुक्ता घडलेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते तो एका रँडमली वेगळ्याच मुलीसोबत बोलत होता, अजून 2-4 मुलींची नावं घेत होता आणि या सगळ्यामध्ये तो सावनीला फसवतोय. सावनीला फसवून तो ना तिच्याशी खूप मोठा धोका करतोय, त्याला लग्न वगैरे काहीच करायचं नाहीये. यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, जसं करावं तसं भरावं, सावनीला तेच मिळतं आहे. तिने माझ्यासोबत सुद्धा तेच केलं ना, माझ्यासोबत तिने असंच वागली, मला धोका दिला, तिला धोका हा मिळणारच होता. यावरती मुक्ता म्हणते, ही ती वेळ नाहीये, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आपल्याला सावनीला सावध करायला पाहिजे. यावरती मग मात्र सागर म्हणतो, सावनीला सांगू ते सांगतो जाऊन. मुक्ता म्हणते, बघा अशा पद्धतीने सावनीला सांगितलं आणि सावनी तुम्हाला जर काही वेडवाकडं बोलली तर ते मी खपवून घेणार नाही, तुम्हाला कुणी काही बोललेलं मला चालणार नाहीये, त्यामुळे प्रॉपर पद्धतीने मी काही बघितलं ते सावनीला सांगूया. सागर म्हणतो, का सगळ्या ह्या भानगडीत तुम्ही पडताय? सावनीला सांगायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, कारण कसं आहे ना, ती सावनी त्याच लायकीची आहे, तिला धोका मिळण्याचीच तिची लायकी आहे. आपण ह्या प्रकरणामध्ये नको पडूया. तिचं आणि हर्षचं काय आहे ते बघून घेईल. तो हर्ष एक नंबरचा नालायक आहे, पण सावनी पण काय धुतल्या जाणार की स्वच्छ नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, बाकी सावनीने कितीही प्रताप केले असले तरी सावनी आत्ता तरी हर्षवर्धन सोबत लॉयल आहे, तिचं हर्षवर्धन सोबत प्रेम आहे हे आपल्याला माहिती आहे ना, मग आपण असं वाऱ्यावरती कसं सोडून द्यायचं? सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, मला नाही या भानगडीत पडायचं आहे. मुक्ता म्हणते, आधीसाठी आपल्याला आदित्यसाठी तरी हे करायला लागणार आहे ना, म्हणजे तुम्ही मला सांगा, या हर्ष सारखे वडील आदित्यला मिळाले तर किती मोठं नुकसान आहे त्याचं, तुम्हाला समजतंय का? आधीच तो या सगळ्या प्रकरणामध्ये खूप त्याच्या मनाला मानसिक त्रास झालेला आहे आणि त्या सगळ्यामध्ये जर आपण असंच सोडून दिलं तर आदित्यचा विचार करा, त्याला काय वाटेल तो विचार करा. त्याला ज्या वेळेला समजेल की हे सगळं घडून सुद्धा आपण दुर्लक्ष केलं तेव्हा त्याला वाटेल ना की आपण का नाही सावनी मम्माला वाचवलं. मला असं वाटतंय आदित्यसाठी तरी तुम्हाला हे करायलाच पाहिजे. आता मात्र सागरला पटतं की बाकी कुणासाठी नाही तरी आधीसाठी तरी हर्षचा खरा चेहरा हा सावनी समोर यायलाच पाहिजे, सावनीला सगळं सत्य समजायलाच पाहिजे. आणि तो म्हणतो, ठीक आहे, चला मग आपण सावनीसोबत बोलूया, सावनीसोबत बोलून आपण काय सोक्षमोक्ष करायचं तो करूया. असं म्हणत मुक्ता आणि सागर दोघं जण धावत पळत सावनीकडे जायला निघतात, तिला समजवायला निघतात. त्याच वेळेला सईने अस्ताव्यस्त खेळणी पसरून ठेवलेली असतात, तिथे सईचा स्केटबोर्ड पण असतो. त्या स्केटबोर्डवरती धावत पळत निघत असताना सागरचा पाय पडतो, त्याचा तोल जातो. तोल गेल्यावरती सावरण्यासाठी तो मुक्ताचा हात धरतो हात धरल्यावरती मुक्ता पण खाली पडते. एका बाजूला मुक्ता, एका बाजूला सागर आणि सागर मुक्ताच्या अंगावरती असतो. दोघ जण एकमेकांच्या प्रेमामध्ये इतके गुरफटून गेलेले असतात, दोघांना उठण्याचं पण भान नसतं. दोघ जण एकमेकांकडे एक टक पाहत असतात आणि आता एकमेकांच्या डोळ्यामध्ये हरवूनच गेलेले असतात. म्हणजे उठावं, सावनीकडे जावं, तिला सांगावं हे भान विसरून एकमेकांच्या डोळ्यामध्ये डोळ्यामध्ये डोळे घालून दोघं प्रेमामध्ये रममाण झालेली असतात आणि किती वेळ दोघं जण अशी असतात दोघांना सुद्धा माहीत नसतं. त्याच वेळेला इंद्रा काहीतरी सांगण्यासाठी दार उघडते आणि सागऱ्या सागऱ्या म्हणत ती समोरचं दृश्य बघते आणि हादरते. बाई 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 बाई, काय चाललंय हे तुमचं? म्हणजे यांना ना प्रेमाला वेळ नाही, काळ नाही, बघत नाहीत काय नाहीत असं म्हणत ती डोळे झाकते आणि काय रे, निदान दार तरी लावा, दिवसा ढवळ्या हे असे काही उद्योग करताय, लाजा नाही का वाटत तुम्हाला? आता इकडे स्वाती मात्र दोघांची मजा बघत हसत असते. त्यावरती इंद्रा म्हणते, अरे दोन घरामध्ये लहान पोरं आहेत, म्हातारी माणसं आहेत, काय कळतंय काय तुम्हाला? यावरती सागर म्हणतो ते हे यावरती मुक्ता मात्र लाजते. इंद्रा म्हणते काय नको ते हे बोलू, तुम्ही एक काय करा माहितीये का, दोघांनी प्रेम करण्यासाठी एक गुलबक्षीचा महाल बनवून घ्या आणि त्या महालात दोघांनी प्रेम करा, म्हणजे हे असं आम्हाला दिवसा ढवळ्या काही पायऱ्या लागायला नको. सागर म्हणतो अगं काय बोलतेस तू आई, असं काहीही नाहीये. अगं सईने खेळणी इकडे तिकडे पसरून ठेवली होती, ते स्केटबोर्ड तिकडे होतं, त्या स्केटबोर्डवरती पाय पडला आणि मी घसरून खाली पडलो आणि मग मला सावरताच नाही आलं, असं म्हणत सागर घडलेला प्रकार सांगतो. इंद्रा म्हणते बरोबर आहे बरोबर आहे, हे बाकी अगदी बरोबर बोललास, इतका प्रेमात घसरून खाली पडलास ना का तुला उठता पण येणार नाही, मला बाबा काय सांगायचंच नाही, शी शी शी, मला काय बघवतच नाही, असं म्हणत इंद्रा आता सागरला खूप काही बोलते आणि तिकडून निघून जाते. त्यावरती मग मात्र सागर मुक्ताकडे पाहतो, मुक्ता चक्कल असते. त्यावरती स्वाती दोघांना थम्सअप करून चालू दे चालू दे, मी दार लावून घेते असं म्हणत निघून जाते. मुक्ता लाजते, सागर मात्र तिच्याकडे पाहत बसतो, काय चाललंय तुमचं, तुमच्यामुळे हे सगळं. मुक्ता म्हणते माझ्यामुळे, असं म्हणत दोघ जण एकमेकांकडे एकटक प्रेमाने पाहत असतात. दोघांच्या मध्ये आता हे छोटे छोटे प्रेमाचे क्षण दोघांमधील प्रेम आता दृढ करत असतात. मग मात्र सागर म्हणतो चला सावनीला सांगायचं ना आपल्याला सगळं, असं म्हणत दोघ जण सावनीकडे जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता सत्यम आणि आता इकडे हर्ष हे दोघ जण बोलत असतात. हर्ष हा फोनवरती बोलत असतो, कानामध्ये एअरपॉड टाकून तो ऑर्डर देत असतो. खूप सारे फॉरेनचे चॉकलेट्स आणि रेड वेल्वेट केक मागवलेला असतो. सत्यम म्हणतो काय चॉकलेट्स आणि रेड वेल्वेट केक, अरे आत्तापर्यंत सावनीसाठी कधीतरी चॉकलेट आणि रेड वेल्वेट केक मागवलायस का? यावरती आता इकडे हर्ष म्हणतो कसं आहे ना, ती सावनी लग्न न करता लग्नासारखी माझ्याकडे राहत होती, पण आत्ता ती नाहीये ना, मग आत्ता माझ्या मनाप्रमाणे मला जगायला नको का? त्या सावनीला मूर्खला कुठे कळतंय तिच्यावरती मी प्रेमच करत नाहीये आणि सागरला डाऊन करण्यासाठी तिचा वापर करत होतो, तर लग्न लग्न करत मागे लागले. आता मला कसं मोकळं मोकळं वाटतंय असं म्हणत दोघं जण गप्पा टप्पा करत असतात. सत्यम म्हणतो ऑल the best, तुला आता तुझ्या नवीन मैत्रिणीसोबत छान टाइम स्पेंड करता येऊ दे असं म्हणत तो आता हर्षला ऑल the best देतो. तितक्यात हर्षला सावनीचा कॉल येत असतो. सावनी कंटिन्युअस हर्षला कॉल करत असते, हर्ष कंटिन्युअस तिला इग्नोर करत असतो. सावनी विचार करते काय चाललंय, म्हणजे मी ह्याला इतके कॉल करते, हा माझा कॉल का नाही रिसीव्ह करते, बिझी असेल का, नक्की काय घडलंय असं म्हणत सावनी सारखी सारखी कॉल करत असताना तिकडे आता सागर येतो. सागर म्हणतो सावनी मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. सावनी म्हणते थांब जरा, मला हर्ष सोबत बोलायचंय, तो माझा कॉल नाही उचलत आहे. सागर म्हणतो हर्ष बद्दलच मला बोलायचंय. सावनी म्हणते काय हर्ष बद्दल, काय बोलायचंय हर्ष बद्दल? यावरती सागर म्हणतो हर्ष तुला धोका देतोय, हर्ष तुझ्यावरती प्रेम नाहीये, तो हे लग्न करणारच नाहीये, त्याचं एका वेगळ्याच मुलीला रॅन्डमली त्यांनी घरी बोलवले, घरी बोलवून तिच्यासोबत दिवस रात्र घालवणार आहे. यावरती सावनी म्हणते कुणी सांगितलं हे तुला, काहीतरी बघाडू नकोस, हर्षबद्दल माझ्या मनामध्ये उगाच विष पेरण्याचं काम तुम्ही करू नका. यावरती सागर म्हणतो तुला खोटं वाटतंय. यावरती मग मात्र इकडे आता सावनी म्हणते हे तुला कोणी सांगितलं? मग तिकडे मुक्ता सांगते मी ना ज्या वेळेला घरी गेले होते आदित्यचे बुक्स आणण्यासाठी त्यावेळेला मी स्वतःच्या कानाने हे सगळं ऐकलंय. यावरती सावनी चिडते आणि झालं, अगं जरा तरी गप्प बसत जा, जरा तरी दुसऱ्याला पर्सनल स्पेस दे, सारखं काय दुसऱ्याच्या पर्सनल स्पेसमध्ये घुसतेस आणि नको ती कारस्थानं करतेस. सागर चिडतो आणि बघितलं मी तुम्हाला म्हटलं होतं की हिला काही सांगायला जाऊ नका, तुम्हाला काही बोललेलं मला चालणार नाहीये, हिला राहू दे कडमडत काय करायचं ते. यावरती मुक्ता म्हणते तुम्हाला कळतंय का, तुम्ही खूप मोठी चूक करताय आणि या सगळ्यामध्ये आम्ही फक्त पडतोय कारण आदित्यसाठी. आदित्यला हर्षसारखा हा असा बाप मिळाला तर किती गोंधळ होईल, नंतर त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होईल आणि हे जाणून घेण्यासाठी आम्ही तुम्हाला सत्य सांगतोय, तुम्ही एकदा घरी जाऊन बघा तरी, घरी जाऊन बघितलं तर सत्य तुम्हाला समजेल. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, आत्ताच्या आत्ता हर्ष घरी जाऊया, पण घरी गेल्यावर ती काही जर सापडलं नाही ना तर बघ मुक्ता. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो हिला ना काय सांगायची सोयच नाहीये. आणि आता मुक्ता, सागर आणि सावनी हे तिघही इन्फॉर्म न करता हर्षच्या घरी आता निघतात. तोपर्यंत हर्षने त्या मुलीला रॅन्डमली बोलवलेलं असतं. मुलीला बोलवल्यावर ती इकडे आता खालीच आपला नोकर तैनात करून ठेवलेला असतो. मग सावनी घरी येते आणि म्हणते कुठे आहेत तुझे हर्षवर्धन साहेब? नोकर म्हणतो तुम्ही इथे? यावरती सावनी म्हणते हो मला करमत नाहीये, सांग जा त्यांना मला त्यांना भेटायला आले म्हणून, थांब तू इथेच, कुठे आहेत ते, वरती आहेत ना, थांब मीच जाते. असं म्हणत मग मात्र हर्षला रंगेहात पकडण्यासाठी सावनी, मुक्ता आणि आता सागर तिघजण वरती जातात. त्यावेळेला हर्ष त्या मुलीसोबत असतो आणि मग सावनीचे डोळे उघडतात. त्या मुलीसोबत असताना हर्षला ती बाजूला खेचते, त्याच्या खाडकन एक थोबाडीत देते आणि मला फसवतोयस तू, म्हणजे तुला काय वाटलं मला फसवून तू सही सलामत सुटू शकशील का? किंवा तू मला फसवून या मुलीसोबत राहू शकशील? माझ्यासोबत लग्नाचं नाटक करून तुला काय वाटलं मी तुला अशी तशी सोडेन? तुला आता अशी सोडणार नाही. तुला आता मी कसा धडा शिकवते ना ते बघ हर्ष. आत्तापर्यंत तू न तुझ्या साईडने असलेली सावनी बघितलीस, आता तुझ्या विरोधात असलेली सावनी तुला कसे अद्दल घडवते, तुला कसं हे करते ते बघ तू हर्ष. असं म्हणत सावनीने हर्षला चांगलाच आता थोबाडीत देऊन रंगे हात त्याला पकडलेलं असतं, त्याचं थोबाड पण फोडलेलं असतं आणि मुक्तामुळे आज तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आला. मुक्ताच्या आभार मानायला पाहिजेत, कारण तिने तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आणला. तुझी आता मी वाट लावणार. सावनी हर्षच्या विरोधात झाले. सागरच्या बाजूने सावनी मदत करून हर्षला कसा धडा शिकवणार पाहणं रंजक ठरणार.